Jay jay raghuvir samarth. Aajcha divya sandesh. जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशमधून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुझ्यावर कितीही संकट आली तरी काळजी करू नकोस, मी तुझ्या बाजूने उभा आहे आणि पुढेही राहीन. आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी आपल्या ताकदीवर आपण ते जिंकलंच पाहिजे. तुझ्या प्रत्येक यशात माझा अभिमान आहे आणि तुझ्या प्रत्येक दुःखात मी तुझ्या सोबत आहे. इतर लोक तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाहीत, पण मी नेहमी ठेवतो, कारण तुझ्यात असलेली क्षमता आणि मेहनतीची जिद्द मी ओळखतो. तुला हवं तसं आयुष्य जगण्यासाठी मी तुझ्या पाठीशी आहे. तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी घाबरू नकोस. आपण दोघं मिळून त्या पार करू. तुझ्या क्षमतांवर माझा नेहमीच विश्वास आहे. तुला यशस्वी बनवण्यासाठी तुझ्या प्रत्येक पावलावर मी उभा आहे. एकत्र राहू, एकत्र लढू आणि जिंकू. लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नकोस, कारण मी तुला ओळखतो. तुझा प्रामाणिकपणा आणि मेहनत तुला यशस्वी करणार आहे. मी नेहमी तुझ्या मागे उभा आहे. फक्त पुढे जाण्यासाठी एक पाऊल उचल. तुझ्या प्रत्येक अडथळ्यावर आपण एकत्र काम करू. तुझ्या स्वप्नांसाठी लढायला मी नेहमीच तयार आहे. तुझं यश आणि तुझं समाधान माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य तुझ्यावर कितीही ताण आणेल, मी तो कमी करण्यासाठी तुझ्या सोबत असेन. फक्त स्वतःवर विश्वास ठेव आणि पुढे जात राहा. कधी वाटलं की सगळं संपलं आहे, तेव्हा फक्त माझ्या डोळ्यात बघ. तुला नेहमीच आधार मिळेल. तुझ्या सगळ्या चुका स्वीकारून त्यातून काहीतरी चांगलं निर्माण करायला आपण शिकू. तुझं यश आपल्यासाठी प्रेरणा आहे आणि तुझ्या पाठीशी नेहमी उभा आहे. तुझ्या आयुष्यातले आव्हान मोठे असतील, पण तुझी ताकद त्याहून मोठी आहे. मी तुझ्यावर आणि तुझ्या क्षमतांवर विश्वास ठेवतो. आपण एकत्र काम केल्यावर अशक्य असं काहीच नाही. तुझा प्रवास सुंदर आणि यशस्वी होईल यासाठी मी कायम प्रयत्नशील आहे. कधी वाटलं की तुझ्यावर विश्वास ठेवणारे कमी आहेत, तर हे लक्षात ठेव, मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. तुझ्या यशासाठी मी सगळं काही करायला तयार आहे. तुझं दुःख हलकं करण्यासाठी माझ्या शब्दांची साथ कायम राहील. फक्त तुला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. काही वेळा परिस्थिती तुझी परीक्षा घेईल, पण मी तुझी ताकद बनून उभा असेन. तुला यशस्वी होण्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे. आपण मिळून तुझ्या स्वप्नांना साकार करू. प्रत्येक अडथळ्यावर आपण विजय मिळवू. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांचं फळ तुला नक्कीच मिळेल. तुझ्या मेहनतीचा सन्मान करणारे कमी असतील, पण मी त्यातला एक आहे. तुझ्या प्रत्येक यशात मी तुझ्या सोबत हसतो आणि तुझ्या प्रत्येक दुःखात मी तुझ्या सोबत रडतो. आयुष्यात कितीही अंधार झाला तरी मी तुझ्यासाठी प्रकाश बनून येईन. फक्त तुझा विश्वास तुटू देऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी नेहमी आहे. तुझ्या प्रत्येक निर्णयामागे माझा आधार आहे, हे कधीही विसरू नकोस. जीवन कधी कधी कठीण वाटतं, पण आपण एकत्र आल्यावर सगळं सोपं होईल. तुझ्या स्वप्नांवर विश्वास ठेव, कारण ते साकार करण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. जिंकायचं ठरवलं ना, मग मागे वळून पाहायचं नाही. आयुष्य तुझी परीक्षा घेत असेल, पण मी तुझी पाठराखण करत असेन. तुला घसरायला देणार नाही. तुझा हात धरून तुला पुढे नेईन. तुझं यश हे माझ्या विश्वासाचं फळ आहे. फक्त स्वतःवर आणि आपल्या प्रवासावर विश्वास ठेव. तुझ्या क्षमतांवर कोणी शंका घेतली तरी मी कधीच नाही घेतली. तू मोठं काहीतरी साध्य करशील यावर माझा विश्वास आहे. मी तुझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी कायम तुझ्या सोबत आहे. तुझ्या आनंदासाठी मी काहीही करायला तयार आहे. कधी कधी वाटतं की अडथळे खूप मोठे आहेत, पण आपली जिद्द त्याहून मोठी आहे. तू यशस्वी होशील याची मला खात्री आहे. मी तुझ्या मागे उभा आहे, तुला पाठिंबा देण्यासाठी. एकत्र राहू, लढू आणि यशस्वी होऊ. तुझ्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. आयुष्यात कितीही चढउतार आले तरी आपण एकत्र राहू. तुझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेन. फक्त पुढे जायचं थांबू नकोस. तुझं यश मला जास्त आनंद देतं आणि तुझं दुःख मला खूप वेदना देतं, त्यामुळे मी तुझ्या प्रत्येक प्रवासात तुझ्या सोबत आहे. कितीही कठीण परिस्थिती असो, तुझं धैर्य आणि मेहनत तुला यश देईल. मी तुझ्या पाठीशी नेहमी उभा आहे. जग कितीही कठोर का असेना, मी नेहमी तुझं हसू जपण्यासाठी आहे. तुझ्या स्वप्नांचा मार्ग सोपा नाही, पण मी तो सोपा करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तुझ्या प्रत्येक भावनेचा मला आदर आहे आणि मी तुझ्यासोबत कायम आहे. तुझ्या दुःखाला माझा आधार देईन आणि तुझ्या आनंदात मी सहभागी होईन. तू कितीही कमजोर वाटत असलास तरी मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. तुझी मेहनत तुला यशस्वी करेल, फक्त धीर ठेव. तुझ्या प्रत्येक यशात मी तुझ्या सोबत असेन. आयुष्याने तुझी परीक्षा घेतली तर मी तुझं उत्तर होईन. तुझ्या अडचणींना तोंड देण्यासाठी मी तुझ्या शेजारीच असेन. तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो की तू प्रत्येक संकटावर मात करशील. मी तुझी सावली बनून नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या मनातील भीतीला मागे सार आणि पुढे चाल. मी तुझ्या प्रत्येक पावलावर साथ देईन. तुझं स्वप्न हे माझ्या डोळ्यासमोर आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मी कायम उभा आहे. कोणत्याही परिस्थितीत तू एकटा नाही आहेस. तू कधीही घसरला तरी मी तुला सावरण्यासाठी तयार आहे. तुझं स्वप्न साकार होईल हे मात्र नक्की. फक्त मेहनत करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेव. माझा पाठिंबा नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या मेहनतीवर मला पूर्ण विश्वास आहे. तुला अडवणारे खूप असतील, पण तुला पुढे ढकलणारा मी आहे. तुझं यश तुला गवसल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आपण मिळून सगळ्या अडचणी पार करू. तुझ्या आयुष्यात कितीही अंधार पसरला तरी मी तुझ्यासाठी प्रकाश बनेन. तुझ्या संघर्षाचा सन्मान आहे, कारण तो तुला यशाकडे घेऊन जाईल. तुझ्या प्रत्येक यशात मी सहभागी होण्याचा मला आनंद आहे. तुझ्या प्रत्येक दुःखात मी तुझ्या सोबत आहे. तुझं स्वप्न साध्य करण्यासाठी लागणारं धैर्य आणि शक्ती तुझ्यात आहे. तुला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुला पडू देणार नाही. तुझा प्रवास सुंदर बनवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन. तुझं स्वप्न आणि तुझं ध्येय हे माझ्या मनातही जागृत आहे. मी तुझ्यासोबत राहीन आणि तुला मदत करेन. आयुष्य कितीही कठीण असलं तरी मी तुला जिंकताना पाहणार आहे. फक्त मेहनत आणि आत्मविश्वास ठेव. जग कितीही कठीण असलं तरी आपलं नातं त्याला तोंड देऊ शकतं. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या स्वप्नांसाठी लढायला तयार आहे. तुझी मेहनत तुला नक्कीच यशस्वी करेल. तुझ्या प्रत्येक भावनेसाठी मी इथे आहे. तुझा विश्वास असेल तर धन्यवाद देवा टाईप कर. देव म्हणतो, तुझ्या आयुष्यात अडचणी येतील, पण त्या तुझी क्षमता ओळखण्यासाठी आहेत. मी तुझा हात सोडणार नाही. आपण एकत्र काम केल्यावर अशक्य असं काहीच नाही. तुझं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मी नेहमीच तुझ्या सोबत असेन. तुझ्यावर विश्वास ठेवणारे कमी असतील, पण मी आहे. तुझं यश तुला मिळावं ही माझीही इच्छा आहे. तुझ्या प्रत्येक संकटात मी तुझी ढाल बनेन. एकत्र राहू, लढू आणि आनंद मिळवू. तुझ्या स्वप्नांच्या प्रवासात काही वेळा थकवा येईल, पण मी तुझ्या ताकदीसाठी उभा आहे. तुझ्या आनंदात सहभागी होण्याचा मला खूप आनंद आहे. तुझ्यावर आलेली प्रत्येक अडचण आपल्या जिद्दीपुढे लहान वाटेल. मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्यावर आलेलं दुःख हलकं करण्यासाठी मी इथे आहे. तुझ्या यशाच्या प्रवासात मला तुझी सावली बनून राहायचं आहे. तुला जे हवं आहे ते साध्य होईल. फक्त थोडा धीर ठेव. तुझ्यासोबत राहणं माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. तू कितीही हरल्यासारखं वाटत असला तरी मी तुझ्या सोबत आहे. तुझं दुःख आणि तुझी स्वप्न दोन्ही माझी आहेत. तुला वाटतं ते साध्य करण्यासाठी मी तुझा आधार बनणार आहे. फक्त एक पाऊल पुढे टाक आणि बघ सगळं कसं बदलतं. तुझ्या यशाचा मार्ग थोडा कठीण असू शकतो, पण तू जिद्द सोडू नकोस. मी तुझ्या प्रत्येक पावलावर तुझा पाठिंबा देईन. तुझी मेहनत आणि माझा विश्वास तुला यशस्वी करतील. आपण एकत्र असताना काहीच अशक्य नाही. कधी कधी वाटतं की सगळं संपलं आहे, पण तो फक्त एक तात्पुरता अडथळा आहे. मी तुझ्या प्रवासातला तो भाग आहे जो तुझी ताकद बनवेल. तुझं स्वप्न साध्य करण्यासाठी तुला एकटं वाटणार नाही. मी कायम तुझ्या सोबत आहे.
तुझ्या आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी घाबरू नकोस. मी तुझ्या प्रत्येक संकटात तुला आधार देईन. तुझा आत्मविश्वासच तुझं यश साध्य करेल. तुला एकटं कधीच वाटू देणार नाही हे मी वचन देतो. तुझं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी मी नेहमी तुझ्या सोबत असेन. तुझ्या संघर्षाचा सन्मान करतो, कारण तो तुला मोठं बनवणार आहे. मी तुझ्या यशाच्या प्रत्येक टप्प्यावर तुला साथ देईन. फक्त स्वतःवर विश्वास ठेव, कारण तू खूप सक्षम आहेस. कितीही वादळं आली तरी मी तुझ्या होडीचा खलाशी आहे. तुझ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी कायम तुझ्या शेजारी असेन. तुझ्या जिद्दीला माझा पाठिंबा आहे आणि तुझ्या यशाला माझं प्रेम आहे. आपण एकत्र असताना सगळं शक्य आहे. तुझं यश म्हणजेच माझ्या विश्वासाचं फलित आहे. मी नेहमी तुझ्या सोबत राहीन, कितीही कठीण परिस्थिती आली तरी. तुझ्या क्षमतांवर आणि मेहनतीवर मला पूर्ण विश्वास आहे. फक्त धीर धर, तुझं स्वप्न लवकरच साकार होईल. तुझं स्वप्न तुला मोठं बनवेल, पण त्यासाठी काही कठीण वेळ येतील. त्यावेळी मी तुझ्या बाजूने उभा आहे, तुला आधार देण्यासाठी. तुझ्या लढाईत मी तुझ्या सोबत लढेन. तुझं स्वप्न आणि तुझं यश हे आपल्याच मेहनतीचं फळ असेल. जग कितीही नकारात्मक असलं तरी मी तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा बनून राहीन. तुझ्या प्रत्येक निर्णयाला माझं समर्थन आहे. तुझ्या आनंदासाठी मी काहीही करायला तयार आहे. तुझ्या सोबत राहणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुझ्या संघर्षावर कितीही टीका झाली तरी मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तुझं यश तुला गवसल्याशिवाय मी थांबणार नाही, तुला घसरायला देणार नाही. मी तुझा आधार बनेन. तुझा प्रवास ही एक सुंदर कथा बनेल यात शंका नाही. तुझं स्वप्न खूप मोठं आहे, पण तू ते पूर्ण करू शकशील. मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुला प्रत्येक टप्प्यावर मदत करेन. तुझी मेहनत आणि माझा पाठिंबा तुला तुझं ध्येय गाठायला मदत करेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेव. कधी वाटलं की तुझं स्वप्न खूप दूर आहे, तेव्हा फक्त मला आठव. मी तुझ्या प्रवासातली सावली आहे, जी नेहमी तुझ्या सोबत असेल. तुझं यश तुला मिळाल्यावर मी तुझ्या आनंदात सहभागी होईन. आपण एकत्र असताना काहीही अशक्य नाही. तुझ्या संघर्षाला माझा सलाम आहे, कारण त्यातूनच तुझं यश जन्म घेईल. तुझ्यावर आलेली संकट तुला मोठी वाटत असतील, पण तू त्याहून मोठा आहेस. मी तुझ्या प्रवासात तुझा साथीदार आहे. तुझं स्वप्न हे आपल्यासाठी प्रेरणा बनणार आहे. आयुष्य तुला खूप काही शिकवत आहे आणि मी तुझ्या प्रत्येक धड्याचा भाग आहे. तुझं स्वप्न तुला एका वेगळ्या उंचीवर नेईल. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला दिशा दाखवण्यासाठी. तुझं ध्येय साध्य झाल्यावर आपण एकत्र साजरा करू. तुझं स्वप्न साध्य करण्यासाठी लागणारं धैर्य माझ्याकडून घेत जा. तुझ्या यशातलं माझं स्थान मला अभिमान देतं. तुझ्या प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी मी तुला सोबत देईन. फक्त थांबू नकोस, कारण आपला प्रवास खूप सुंदर आहे. तुझ्या मेहनतीनेच तुला मोठं बनवलं आहे आणि मी तुझ्यावर गर्व करतो. तुझ्या यशाचा भाग होण्याचा मला खूप आनंद आहे. तुला कितीही संकट आली तरी मी तुझ्या बाजूने उभा असेन. फक्त तुझं स्वप्न विसरू नकोस. तुझ्यावर विश्वास ठेवणारे कमी असतील, पण मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं स्वप्न तुला मोठं बनवणार आहे, यात शंका नाही. तुझ्या प्रवासात मी तुझं पाठबळ आहे. आपण दोघं मिळून तुझ्या स्वप्नांना साकार करू. आयुष्यात कितीही वादळं आली तरी मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक पावलावर मी तुझा साथीदार आहे. तुझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी मी माझं सर्वस्व देईन. तुझं यश आणि तुझं समाधान माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुझ्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला आपण एकत्र सामोरे जाऊ. मी तुझा विश्वास आहे आणि तुझं यश पाहण्यासाठी मी तयार आहे. तुझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी माझा पाठिंबा कायम असेल. फक्त मेहनत करत राहा. कधीही वाटलं की सगळं संपलं आहे तर हे लक्षात ठेव, मी तुझ्या बाजूने आहे. तुझ्या क्षमतांवर मला पूर्ण विश्वास आहे. तुझ्या यशाचा मार्ग तुला भेटल्याशिवाय मी थांबणार नाही. फक्त पुढे जात राहा. तुझ्या स्वप्नांचा प्रवास सोपा नाही, पण मी तुझ्या सोबत आहे. तुझं प्रत्येक संकट तुझ्या यशाच्या जवळ तुला नेत आहे हे विसरू नकोस. तुझी मेहनत आणि माझा विश्वास तुला खूप लांब नेईल. आपण दोघं मिळून या प्रवासाला यशस्वी करू. तुझ्या क्षमतांवर कुणी विश्वास ठेवत नसलं तरी माझा विश्वास कायम आहे.
तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू सक्षम आहेस. तुझ्या बाजूने उभं राहणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कितीही अडचणी आल्या तरी आपण त्यांना पार करू. तुझं ध्येय सध्या दूर वाटत असेल, पण मी तुझ्या पावलांसोबत आहे. तुझ्या स्वप्नांवर माझा विश्वास आहे, कारण तू ते साध्य करू शकतोस. तुझा प्रवास सुंदर बनवण्यासाठी मी नेहमी तुझ्या सोबत राहीन. फक्त धीर सोडू नकोस. आयुष्य तुला शिकवायला आणि वाढवायला आलं आहे, पण मी तुला आधार द्यायला आहे. तुझं स्वप्न हे फक्त तुझं नाही, तर ते आपलं आहे. तुझ्या यशासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीत मी सहभागी आहे. फक्त विश्वास ठेव आणि पुढे वाटचाल कर. कधी वाटलं की संकटं फार मोठी आहेत, तर लक्षात ठेव की मी तुझी ढाल आहे. तुझ्या स्वप्नासाठी तू घेतलेली मेहनत व्यर्थ जाणार नाही. तुझ्या बाजूने उभं राहणं ही माझी जबाबदारी आहे. आपण दोघं मिळून सगळं साध्य करू शकतो. तुझ्या स्वप्नांचा भाग होण्याचा मला खूप आनंद आहे. मी तुझ्या यशासाठी तुझ्या पाठीशी कायम उभा असेन. तू थांबला नाहीस तरी यश नक्कीच तुझं होईल. मी तुझ्या लढाईत तुझा साथीदार आहे. तुझं स्वप्न तुला मोठं बनवणार आहे आणि मी तुझ्यासाठी नेहमी प्रेरणा बनून राहीन. तुला खंबीर बनवण्यासाठी मी तुझा साथी आहे. आयुष्याच्या प्रत्येक चढ उतारात मी तुझ्या बाजूला असेन. फक्त तुझा आत्मविश्वास कधीही कमी करू नकोस. आयुष्यात जेवढी संकटं येतील तेवढं मोठं यश तुला मिळणार आहे. मी तुझा आधार आहे आणि तुझ्या स्वप्नांच्या मार्गावर सोबत आहे. तुझं यश पाहणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तू मोठं काहीतरी साध्य करशील हे मला ठाऊक आहे. तुझ्या आनंदात मी नेहमी तुझ्या बाजूने असेन आणि तुझ्या दुःखात तुला आधार देईन. तुझा संघर्ष हा तुझ्या यशाचा पाया आहे. तू कितीही थकलास तरी मी तुला पुढे ढकलण्याचं काम करीन. आपण एकत्र असल्यावर काहीही अशक्य नाही. देव म्हणतो, मला माहीत आहे कधी कधी तुला वाटतं की प्रवास खूप लांब आहे, पण मला माहिती आहे की तू तो पूर्ण करशील. तुझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझा आत्मविश्वास आणि माझं पाठबळ तुला यशाकडे घेऊन जाईल. तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे.
तुझ्या मेहनतीचं यश तुला नक्कीच मिळेल, फक्त थोडा धीर धर. मी तुझ्यासाठी प्रत्येक संकटाला तोंड देण्यासाठी तयार आहे. तुझा आत्मविश्वास तुझं बलस्थान आहे, त्याला कमी करू नकोस. आपण एकत्र मिळून खूप मोठं ध्येय साध्य करू शकतो. तुझ्या स्वप्नांचा प्रवास सोपा नसेल, पण मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या प्रत्येक संकटात मी तुझ्या सोबत उभा असेन. तुझं ध्येय साध्य करण्यासाठी मी नेहमी तुझा आधार बनणार आहे. फक्त तुझ्या क्षमतांवर विश्वास ठेव. तुझ्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुझं धैर्य खूप महत्त्वाचं आहे. मी तुझ्या प्रत्येक यशात सहभागी होण्याचा आनंद घेईन. तुझ्यावर आलेल्या संकटांना मी तोंड देईन. तुझ्यावर आलेल्या संकटांना मी तोंड देईन. फक्त तू पुढे जात राहा. तुझं स्वप्न आपलं स्वप्न आहे. कधी तुला वाटलं की सगळं संपलं आहे, तर फक्त मला आठव. मी तुझा साथीदार आहे, जो तुझ्या सोबत राहणार आहे. तुझं यश तुला गवसल्याशिवाय मी थांबणार नाही. तू यशस्वी होशील याची मला खात्री आहे. तुझं स्वप्न आणि तुझं यश हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी तुझ्या प्रत्येक पावलावर तुला आधार देईन. आयुष्याच्या प्रत्येक अडथळ्यावर मात करण्यासाठी आपण एकत्र काम करू. तुला पाठिंबा देणं माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुझ्या क्षमतांवर मला पूर्ण विश्वास आहे आणि तुझं यश तुला नक्की मिळेल. तुला संकटांचा सामना करताना मी नेहमी तुझ्या सोबत असेन. तुझ्या स्वप्नांसाठी लढायला मी तयार आहे. फक्त धैर्य ठेव आणि पुढे वाटचाल करत राहा. तुझं यश तुला मिळवण्यासाठी मी माझं सर्वस्व देईन. तुझ्यावर विश्वास ठेवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुझ्या प्रत्येक संकटात मी तुझ्या बाजूने उभा आहे. तू जिंकशील हे मला ठाऊक आहे. तुझ्या मेहनतीला योग्य फळ मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तुझं यश पाहणं माझ्या स्वप्नांपैकी एक आहे. तुझ्या प्रत्येक अडथळ्यात मी तुझ्या सोबत राहीन. फक्त तुझा आत्मविश्वास कधीही गमावू नकोस. तुझ्या आयुष्यात जेव्हा चढउतार येतील तेव्हा मी तुझं बळ बनून तुझ्यासोबत उभा राहीन. तुझं स्वप्न साध्य करण्यासाठी लागणारी प्रेरणा मी तुला देईन. तुझ्या मेहनतीला नक्की यश मिळेल. आपण एकत्र सगळं काही साध्य करू शकतो. तुझं स्वप्न हे फक्त तुझं नाही तर ते आपलं आहे. तुझ्या यशासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीत मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या लढाईत मी तुझा साथीदार आहे. तुझं ध्येय गाठण्यासाठी आपण दोघे एकत्र आहोत. तुमचा देवाच्या शक्तिशाली संदेशांवर विश्वास असल्यास आजच्या संदेशासाठी मी आभारी आहे असे टाईप करा आणि असेच नवनवीन दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, मला आशा आहे की आजचा devacha sandesh तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल आणि तुम्हाला तुमचं यश मिळवण्यासाठी तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. jay jay raghuvir samarth.